सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतीच्या आजूबाजूला जनावरांना चारण्यासाठी हिरवे गवत उपलब्ध आहे. त्यामुळे चांदवड तालुक्यातील कोलटेक फाटा येथील शेतकरी राजाराम नाना खांगड यांच्या शेतात शेतीचे काम चालू असताना त्यांनी आपला एक बैल चारण्यासाठी बाजूला शेतातच बांधला होता. त्याच शेतातून आनंद पाईप इंडस्ट्रीज यांची अकरा हजार केव्ही लाईन गेलेली आहे. आज अचानक लाईन तुटून खाली बैलावर पडल्याने संपूर्ण बैल जळून गेला व शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. यावेळी शेतकरी यांनी आनंद पाईप यांच्या लाईनमुळे याआधी देखील अशा घटना घडल्याचे सांगितले. यावर योग्य कारवाई करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी तलाठी पिंपळद यांच्याकडे केली आहे. यावेळी पंचनामा करण्यात आला असून अधिक तपास चालू आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.